धुळ्यात काँग्रेस पक्ष निरीक्षक आमदार धीरज लिगाडेंच्या उपस्थितीत आढावा बैठक. कार्यकर्त्यांचा खासदार शोभा बच्छावांवर नाराजी. खासदार उपस्थित होत नसल्याने कार्यकर्त्यांचा संताप. धुळे जिल्हा काँग्रेस निरीक्षक आमदार धीरज लिगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे जिल्हा व शहर काँग्रेस पक्षाची आढावा बैठक धुळे शहरातील सुंदर सावित्री सभागृह, नेहरू हाऊसिंग सोसायटी, देवपूर, धुळे या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीत आमदार धीरज लिंगाडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी खासदार शोभा बच्छाव यांच्यावर नाराजी व्यक्त केली. आम्ही रात्रंदिवस खासदारांसाठी फिरलो, परंतु खासदार शोभा बच्छाव कार्यक्रमात उपस्थित होत नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच भाजप आमंत्रित कार्यक्रमात खासदार शोभा बच्छाव उपस्थित होतात व काँग्रेस पक्षाच्याच बैठकीला उपस्थित होत नसल्याने कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. तदनंतर या ठिकाणी खासदार शोभा बच्छाव यांनी उपस्थिती दिली. तर या प्रसंगी खासदार बापू चौरे, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष भाई नगराडे, काँग्रेसचे प्रदेश सचिव आमदार डी एस आयरे, प्रदेश सचिव युवराज आबा करंकाळ, प्रदेश सचिव रणजित पावरा, भटक्या विमुक्त आघाडीचे आघाडीचे कार्याध्यक्ष रमेश श्रीखंडे, ॲडव्होकेट जाधव, राजेंद्र खैरनार, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, माजी पंचायत समिती सदस्य पंढरीनाथ भाऊसाहेब आदी सर्व पदाधिकारी तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी, माजी नगरसेवक, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सेवादल, S C, S T, O B C, उद्योग, अवजड वाहन, ग्राहक सुरक्षा सेल पदाधिकारी, सहकार उद्योग व्यापारी सेल आदी सर्वच सर्व धुळे जिल्ह्यातील, धुळे तालुक्यातील अध्यक्ष, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव उपस्थित झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कार्यकर्ते यांना नाराज होऊ नका असे आवाहन केले व आपल्या कामांची दखल घेतली जाईल अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
टी एस स्वागत करत आहोत.
नाही, मी काय म्हणतो, ताई साहेबांनी पुरोगामी सर जात आहे ना कार्यक्रमांना, पण आमचा हक्क आहे.
यानंतर आपले निरीक्षक,
आम्ही तळागाळातले कार्यकर्ते ताई साहेबांसाठी रात्रंदिवस केलेले आहे. आमच्या वेदना आम्ही केव्हा मांडू ताई साहेब? खासदार साहेब, तुम्ही आता खासदार झाल्यानंतर किती आढावा बैठका घेतल्या?
यानंतर लिंगायत संस्कृती.
नाही नाही, मग आमचा हक्क आहे, आम्ही बोलू ना.
हॅलो रावसाहेब, रावसाहेब, आता ऐका,
आम्ही कोणाजवळ येतो वाढ येतो कोणाजवळ मागायचे?
तुम्ही आपण आतमध्ये बोलू.
चुकीचं बोलत चार महिन्यात आता
अहो, आपण आतमध्ये, मी काय म्हणतो, तुमचं काय म्हणणं आहे, आतमध्ये आपण चर्चा करणार आहे, पण समोर या वाटलं. समोर या, खाली बसा, खाली बसा.
आणि
तर त्यांनी सांगावं, आतापर्यंत किती बैठका घेतल्या? एकही बैठक घेतली नाही, कार्यकर्त्यांना जीवदान दिलं नाही. आज फक्त आदरणीय पुन्हा बाबासाहेबांनी सर्व ठेका घेतलेला आहे का? जर कधी बाबा पडलेही असतील तरी सुख दुःखात आणि लग्नात असो, मौतीत असो, सर्व ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. आणि खासदार साहेब, मी स्वतः कृषी उत्पन्न बाजार समिती येथे संचालक असून मी तीन वेळा त्यांच्याकडं स्वतः उपस्थिती दिली. माझ्याकडं दोन मतदारसंघांची जबाबदारी दिली होती साहेब. आणि भर उन्हाळ्यात मी, माझे जिल्हा परिषद सदस्य बबलू तात्या आणि आमचे सभापती बाजीराव नाना पाटील, आमची आम्ही तीन लोकांनी पूर्ण गट पिंजून काढला आणि एवढ्या उन्हात अनात एवढे फिरलो की त्याला म्हणजे अंत नाही. आणि सर्वच कार्यकर्त्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि ते खासदार साहेब निवडून आले आणि त्यांचं सर्व श्रेय बाबांना गेलं, परंतु सर्व विरोधकांनी बाबांवर गोळ्या झाडल्या. एकमेव कारण ते. आणि असे आणि आज धुळे तालुक्याची परिस्थिती बघता साहेब, पाण्याचे एवढा प्रश्न म्हणजे भीषण टंचाईग्रस्त गाव आहे. किती गावांची बैठक घेतली, किती गावांना, कोणत्या कोणत्या सरपंचांना बोलवलं, कोणत्या कोणत्या सरपंचांना बोलवून तुमच्या गावात काय परिस्थिती आहे, काय जाणून घेतलं साहेब? जर ही परिस्थिती अशी चालत राहिली तर याच्यापेक्षा अजून बिकट परिस्थिती होत राहील. आता येणाऱ्या चार महिन्यात तुम्हाला सर्व निवडणुकांना सामोरं जायचंय आणि अशा परिस्थितीत जर खासदार साहेब सर्व तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्त्यांना म्हणजे अजून उपस्थित राहता त्या कार्यक्रमांना आणि काँग्रेस पक्षाचे निरीक्षक या ठिकाणी मुंबईवरून येऊन तिथे येऊन जातात आणि तुम्ही इथं उपस्थित राहता. आज ठीक आहे, आमचे नेते काही कामानिमित्त बाहेर आले, परंतु त्यांची उपस्थिती तुमच्या आधी पाहिजे होती, तुमच्या स्वागतासाठी पाहिजे होती. आणि हे सर्व कार्यकर्ते हे तळागाळातले कार्यकर्ते आणि निष्ठावंत कार्यकर्ते साहेब.
आमदार साहेब, आपल्याला कल्पना आहे की आपण स्वतः आमदार आहात. आपल्याला पाच लाख पाच कोटी रुपये निधी दर वर्षाला आणि आपल्याला एक मतदारसंघ आहे, परंतु खासदारांना सहा मतदारसंघ आहेत, पण पाचच कोटी निधी आहे. म्हणजे जीएसटीचे वीस लाख जर वजा झाले तर चार लाख ऐंशी हजार हा निधी असतो आणि एका मतदारसंघामध्ये आपण फक्त दरवर्षी ऐंशी लाखाची कामं ही करू शकतो. त्या माध्यमातून कार्यकर्ते जे जे काही पत्र देतात आणि त्या माध्यमातून खासदार निधीला खासदार निधीतून काय कामं करायचे ते देखील प्रशासनाने त्या आपल्याला डायरेक्शन दिलेले आहे. धुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये आदरणीय.
कुणाल बाबा जे सांगतील तीच कामं त्या ठिकाणी होणार आहेत. बाबांनी पत्र दिलेले आहे आणि आता या महिन्याच्या बाबा आल्यानंतर आम्ही बसणार आहोत आणि बाबा जे कामं सांगतील ते धुळे धुळे तालुका ग्रामीण मतदारसंघामध्ये होतील असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. फक्त एकच सांगते, कार्यकर्त्यांचा आग्रह असा असतो की जे पण काम केले जातात ते खासदार निधीतूनच व्हायला पाहिजे. तर खासदार निधीला निकष शासनाने लावलेले आहे, त्याच्यामुळे तेच कामं आपल्याला करता येतील. परंतु पी डी सीचा निधी असतो, आदिवासी विकासच्या माध्यमातून निधी असतो, मागासवर्गीयच्या अल्पसंख्याक निधीच्या माध्यमातून जे काही आपल्याला कामं करता येईल ते आपण जास्तीत जास्त करू असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. दुसरी गोष्ट अशी, साहेब, धुळे शहरामध्ये आणि धुळे ग्रामीण शिंदखेडा असेल हे तीन तालुके धुळे लोकसभा मतदारसंघात येतात. त्याच्यामध्ये जे काही शासनाचे कार्यक्रम असतात त्या शासनाच्या कार्यक्रमांची पत्रिका असते, त्याचप्रमाणे कलेक्टरांचे एस पीचे फोन असतात, मंत्री महोदयांच्या कार्यालयातून फोन येतात. त्याच्यामुळे शासकीय कार्यक्रमांना त्या ठिकाणी हजर राहणं हे गरजेचं आहे. आता सर्व आमदार बीजेपीचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे एखाद दोन आमदार येतात, परंतु खासदार म्हणून आणि शासकीय कार्यक्रम म्हणून मला त्या कार्यक्रमाला उपस्थित व्हावं लागतं. मंत्री महोदय जर कोणी आलं तर त्यांना आपल्याला निधीचे पत्र किंवा विकास कामाचे पत्र पण आपल्याला द्यावे लागतात. याचा अर्थ असा होत नाही की मी बीजेपीच्या कार्यक्रमाला जाते. बीजेपीचा स्वतंत्र जर एखादा कार्यक्रम असेल तर तुम्ही सांगा की स्वतंत्र कार्यक्रम मला कोणत्या कार्यक्रमाला आमंत्रण दिलं. उगाचच आपल्याला विरुद्ध विरोधात बोलायचं म्हणून बोलणं हे बरोबर नाही. मला स्पष्ट सांगायचं, कारण मी नगरसेवक म्हणून, आमदार म्हणून, राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मी काम केलेलं आहे आणि मला ही संपूर्ण कल्पना आहे की कुठल्या कामाला जायचं आणि कुठल्या कार्यक्रमाला जायचं. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. जे काही पक्षीय कार्यक्रम असतात त्या पक्षीय कार्यक्रमात मी असते, बाबा असतात. आणि जर समजा एखाद्या अधिवेशन असेल किंवा इतर प्रदेश काँग्रेसच्या मिटिंगा असतील, त्या मिटिंगांना तर आपल्याला जावंच लागतं आणि त्या काळात जर इकडे काही कार्यक्रम झाले तर येता येते, एवढाच हा विषय असतो. आणि या ठिकाणी सर्व सिनियर मंडळी इथे सर्व बसलेले आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन पण मी घेत असते. मी इथे नवीन आहे हे मला माहिती आहे, आपण सर्वजण त्या ठिकाणी सिनियर आहोत. फक्त एकच सांगते की जे पण काही काम असतात ते आपल्याला नियमाप्रमाणे करावे लागतात. कारण महापौर म्हणून मी कामं केलेली आहे, सतरा हजार कामं ही महा महापालिकेत मी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या कामांमध्ये मला सांगायचं आहे की तिथली जी पद्धत आहे ती वेगळी आहे, कारण कुठलंही काम जे आपण प्रशासनाच्या माध्यमातून मंजूर होतो त्याचे टेंडर काढले जातात, ज्याचं टेंडर लोएस्ट असतं ते काम होतं. एखाद्याने काम सांगितलं त्याच्यात अडचणी येऊ शकतात, पण त्या अडचणी माझ्या माध्यमातून येत नाही तर प्रशासनाच्या माध्यमातून येतात आणि त्याच्यातून मार्ग निश्चितपणे काढता येतो, निघेल. अजून वर्ष आपल्याला जूनमध्ये पूर्ण होत आहे, त्याच्यामुळे तुम्ही तसं काळजी करण्याचं काही कारण नाही, नाराज होण्याचं कारण नाही. हे फक्त ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि अनेक म्हणजे जे काही मतदार असतात, कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, तर फोनवर देखील कामं सांगतात. आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जास्त कमीला जात नाही, परंतु लेखी निवेदन आपण देतो. तिथे आपण ऑफिस देवपूरमध्ये उघडलेलं आहे, तर तिथे पी ए पण असतात, तर त्यांना तुम्ही लेखी पत्र देत चला, कुठलीही अडचण येणार नाही असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आजच्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने साहेब आले होते. साहेब अतिशय अनुभवी आहेत आणि मला खात्री आहे की त्यांच्या माध्यमातून ज्या काही निवडणुका होतील, ज्या काही आपल्या रिक्त पद आहेत ते निश्चितपणे भरल्या जातील, कारण त्यांना अतिशय चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्या धुळे जिल्ह्याचा निश्चितपणे जे काही येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त यश मिळेल अशी मी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.